माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांचा वाढदिवस डॉक्टर दगडू श्रीपती माने यांच्याकडून विविध उपक्रमांनी साजरा. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू यांनी सर्वसामान्य घटकांबरोबरच श्रमिक, कष्टकरी, शेतकरी व दिव्यांगांसाठी कार्य सुरू ठेवलंय. प्रहारच्या माध्यमातून महाराष्ट्रभर लोकहिताचं कार्य सुरू असून येत्या नऊ ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर इथं होणाऱ्या शेतकरी मोर्चाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने यांनी केलंय. दरम्यान माजी मंत्री व आमदार बच्चू कडू यांनी चार वेळा अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. सामान्यांसाठी काम करणाऱ्या बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वाला बळकटी देण्यासाठी आंदोलनाच्या लढ्यात सहभाग होऊन आपण प्रहारचा आवाज व्हावा अशी अपेक्षा डॉक्टर माने यांनी व्यक्त केली. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिरोळ तालुका प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने आमदार बच्चूभाऊ कडू यांचा वाढदिवस गरीब व गरजू शालेय विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्यांचे वाटप करून करण्यात आले. त्यावेळी मार्गदर्शन करताना बोलत होते. सामाजिक कार्यकर्ते विजय धुळप्पा यड्रावे व सुरेश सताप्पा युद्धावे या कुटुंबियांकडून शालेय साहित्य दिल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले. शिरोळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रारंभी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका उपाध्यक्ष राजू उर्फ अनिल देशमुख यांनी स्वागत केले. तालुका अध्यक्ष सईद पिरजादे यांनी प्रास्ताविक केले. आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे म्हणाले, दिव्यांग बांधवांना आधाराची गरज असते. आमदार बच्चू कडू यांच्यामुळे सामान्य व दिव्यांगांच्या प्रश्नाला न्याय मिळत आहे. इतर ठिकाणी जादा खर्च करण्यापेक्षा दिव्यांगांना पाच टक्के राखीव निधी द्यावा. यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या महिला आघाडी प्रमुख सुनीता पाटील, दीपाली मुंगळे, सुधाकर तावदारे यांची भाषणे झाली. कार्यक्रमास प्रहार दिव्यांग संघटनेचे किसन चौगुले, राजश्री गवळी, कृष्णा पाटील, समीर नदाफ, किसन काळे, शरद कोरे, वैशाली सूर्यवंशी यांच्यासह प्रहार संघटना पदाधिकारी उपस्थित होते. प्रहार दिव्यांग संघटनेचे बंडा परीट यांनी आभार मानले.
महाराष्ट्राचे लोकनायक वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब, कष्टकरी, दिव्यांग यांच्यासाठी महाराष्ट्रभर काम सुरू आहे. आणि वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडू साहेबांचा आज वाढदिवस, वाढदिवसाचे निमित्त साधून संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आज वाढदिवस साजरे केले जातात, वेगवेगळे कार्यक्रम सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज शिरोळ तालुक्यातील आमच्या प्रहार जनशक्ती पक्ष असेल, त्याचबरोबर दिव्यांग क्रांती संघटना असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, कामगार विभाग असेल, या सगळ्यांच्या वतीनं खऱ्या अर्थाने प्रहारच्या ग्रुपच्या परिवाराच्या वतीनं आज वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडू साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही शिरोळ ग्रामीण रुग्णालयामध्ये आलो होतो. डिलिव्हरीचे पेशंट आहेत अशा माता भगिनींना सुद्धा या ठिकाणी आम्ही रुग्णांना फळे वाटपाचा कार्यक्रम घेतला. त्याचबरोबर आज दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात काही शासकीय अधिकाऱ्यांना भेटून आम्ही मग गट विकास अधिकारी नारायण घोलप साहेब असतील, त्याचबरोबर तहसील कार्यालयातील अनिलकुमार हेळकर साहेब असतील, नायब तहसीलदार जमदाडे साहेब असतील, या दोन्ही अधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांना भेटून दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात आम्ही आज चर्चा केली. सामान्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन प्रहारचे आम्ही कार्यकर्ते निघालो आहोत. येत्या नऊ ऑगस्टला वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडूसाहेब यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांचा भव्य असा मोर्चा आहे. एक लाख लोक एकत्र येत आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून सुद्धा आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी असतील, दिव्यांग असेल, सगळे वेगवेगळ्या विभागाचे सेलचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असेल, नागरिक असेल, आम्ही या मोर्चाला जाणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊ ऑगस्टला क्रांतिदिनी शेतकऱ्यांचा मोर्चा आहे, प्रहारच्या वतीने आयोजित केले. वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडूसाहेब यांच्या नेतृत्वाला, आंदोलनाला बळ देण्यासाठी आपण या आंदोलनात लढ्यात सहभागी व्हावं ही कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय प्रहार. महाराष्ट्राचे लोकनायक वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडू साहेब यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुका येथे रुग्णांना फळे वाटप, त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप असे वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले. आणि आज भाऊंचा वाढदिवस, त्यामुळे खऱ्या अर्थानं प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडू साहेब यांना वाढदिवसाच्या निमित्तानं खूप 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 शुभेच्छा. जय प्रहार.